I News.
शिक्षक मनापासून विद्यार्थी घडवतात, कारण त्या शिक्षकांवर आई वडिलांबरोबरच अनेक अनुभवी गुरुजनांचे संस्कार सोबत असतात. त्या अनुभवातूनच शिक्षक विद्यार्थ्यांवर निस्वार्थपणे संस्कार घडवून विविध क्षेत्रांमध्ये नावलौकिक मिळवून काम करता येते, याचे धडेही देण्याचे काम शिक्षक करतो. असेच पवित्र ज्ञानदानाचे काम मुख्याध्यापिका मीना कापडणीस अहिरे यांनी केले, असे गौरवोद्गार baglan च्या गटशिक्षणाधिकारी चित्रा देवरे यांनी काढलेत. मुख्याध्यापिका मीना हरिभाऊ कापडणीस यांचा सेवापूर्ती समारंभ satana येथील रामजी मंगल कार्यालयात उत्साहपूर्ण व आनंदी वातावरणात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून गटशिक्षणाधिकारी चित्रा देवरे बोलत होत्या. प्रमुख अतिथींच्या हस्ते मुख्याध्यापिका मीना कापडणीस अहिरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना देवरे म्हणाल्यात, मीना कापडणीस या सुशिक्षित व सुसंस्कृत कुटुंबात जन्मल्या, शिकल्या, वाढल्या आणि नोकरीला लागल्या. पुढे विवाहानंतर त्या अहिरे कुटुंबात आल्या. शिक्षिका म्हणून सेवा करत असताना कापडणीस अहिरे कुटुंबांचे संस्कार जोपासले आणि द्विगुणितही केलेत. त्यामुळे आज त्यांच्या सेवापूर्ती समारंभास दोघं कुटुंबांकडील नातेवाईकांचा महापूर लोटला आहे. हे भाग्य खूप कमी लोकांना मिळते, ते मीना कापडणीस अहिरे यांना मिळाले, म्हणून त्या भाग्यशाली असल्याचे चित्रा देवरे यांनी सांगितले.
कापडणीस मॅडमला मी स्वतः, मी जेव्हा नोकरीला लागली 1992 साली, खरं तर मला स्वतःला आता माझे गुरुवर्य इथे आहेत आणि ते मॅथ्सचेच टीचर आहेत माझे सुरेशजी सर. त्याच्यामुळे मला 10वीपर्यंत माझं असं ठरलेलं होतं की मला मॅथ्समध्ये BSc करायचं, MSc करायचं आणि मॅथ्सचं प्रोफेसर व्हायचं, असं मी स्वतःच्या मनाशी ठरवलं होतं. परंतु त्यावेळेस काय D.Ed.ची क्रेज निघाली आणि कोणीतरी शेजारच्या गुरुजींनी सांगितलं की हिला D.Ed.लाच पाठवा आणि ते D.Ed.ला गेली. D.Ed. झालं आणि D.Ed. झाल्यानंतर लगेच नोकरी लागली मला आणि त्या भिलदर या गावामध्ये नोकरी लागली. ते गाव एकदम छोटंसं, तोपर्यंत मी खेडं म्हणजे काय ते बघितलेलं नव्हतं, सटाण्यापर्यंतच माझी पोच होती. आणि त्या भिलदरला जाणं, ती नोकरी करणं अतिशय कठीण होतं माझ्यासाठी आणि माझं मन बिलकुल रमत नव्हतं. आणि त्याच वेळेस तळवाडे केंद्रात, तळवाडे गावात मीना कापडणीस मॅडम सर्व्हिस करत होते, त्यांचा सर्व तो स्टाफ होता. आणि ज्या वेळेस आमचं ते संमेलन व्हायचं किंवा अनेक गोष्टींसाठी त्या केंद्र शाळेत जावं लागायचं, तेव्हा मी त्यांचं निरीक्षण करायची. मला त्यांच्या त्यावेळची ती मूर्ती, 1992 सालची ती मूर्ती अजूनही आठवते. तो डोक्यावर पदर आणि त्यांचं ते वर्गात शिकवणं, ती वर्गात त्यांची 30-35 जी मुलं आहेत, मी त्यांचं निरीक्षण करायची की हे एवढं तन्मयतेने कसं काय शिकवू शकतात, कारण माझं मनच लागत नव्हतं. आणि एक वर्ष मी असं रडत खडत काढलं आणि त्याच्यानंतर मग अशा शिक्षकांकडनंच मी प्रेरणा घेऊन शेवटी आता आपल्याला हे काम करायचंच आहे आणि ते मनापासूनच केलं पाहिजे, हे मनाशी ठरवून ते काम केलेलं आहे. आणि मग माझं ह्या आयरे कुटुंबाशी तेव्हाचा जुळलेला स्नेहबंध जो आहे, कारण मी त्यांचे मिस्टर पण त्यांच्याबरोबर होते, तिथे तळवाडे हायस्कूलला टीचर होते आणि त्यांच्याशी जुळलेला तो स्नेहबंध पुढे माझी इथे baglanमध्ये बदली झाल्यानंतर अंबादास आयरे सरांशी, एक पदवीधर संघटनेचे जिल्हाध्यक्ष किंवा शिवाय मुख्याध्यापक, त्याच्यानंतर त्यांचा पुतण्या नंदकिशोर आयरे, या सर्व कुटुंबाशी किंवा त्यांच्या सुना, त्यांच्या मुली, या सर्वांशी माझा स्नेहबंध असा जुळत गेला. आणि कापडणीस मॅडम यांचं काम मी अगदी सुरुवातीपासून जवळून पाहिलेलं आहे. अतिशय तन्मयतेने मनापासून काम केलं, त्यांचे विद्यार्थी घडत गेले. आणि ज्यावेळेस मग अशा आपण समारंभात येतो त्यावेळेस अशा व्यक्तींकडनं प्रेरणा घेऊन आपण जायचं असतं की आपल्याला असे विद्यार्थी घडवायचे, समाज घडवायचा आहे. आपल्याला पगार घेऊन का होईना पण समाजसेवा करायची, वेगळी समाजसेवा करायची गरज नाही. आपल्या पुढे आलेली 40 बालकं जर आपण व्यवस्थित शिकवली दरवर्षी तर आपली स्वतःची घरची 2 मुलं ही अतिशय उत्कृष्ट घडतात. याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे मॅडमचं आहे. त्यांची मुलं, सुना, मुलगी, जावई अतिशय उच्च पदावर किंवा चांगल्या पद्धतीने समाजात वावरत आहेत. त्यांची जी फॅमिली बघितली, संपूर्ण त्या किकवारी गावचं आहिरे कुटुंबीय बघितलं तर अतिशय उच्च विभूषित आहे. म्हणजे मला खूप आश्चर्य वाटलं. तुम्ही अंबादास आहिरे सरांना पुन्हा पुन्हा विचारायची, तुमचे वडील खरंच डॉक्टर होते का? त्या काळात ते डॉक्टर होते. म्हणजे तुम्ही किती नशीबवान आहात की अशा पिढीमध्ये तुम्ही जन्म घेतलेला आहे, अशा कुटुंबात तुम्ही जन्म घेतलेला आहे. आणि अशा या कापडणीस मॅडम यांचा सेवापूर्ती समारंभानिमित्त आपण इथे जमलेलो आहोत. त्यांना त्यांच्या पुढील आयुष्याच्या अतिशय चांगल्या शुभेच्छा देते. त्यांचं पुढील आयुष्य त्यांच्या कुटुंबाचं सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं जावं, त्यांच्या कुटुंबामध्ये असा स्नेहभाव वृद्धिंगत व्हावा अशा मी भावना व्यक्त करते आणि माझे 2 शब्द.
सत्काराला उत्तर देताना मुख्याध्यापिका मीना कापडणीस अहिरे म्हणाल्या, शिक्षिका म्हणून baglan, चांदवड व देवळा या तालुक्यात सेवा झाली, विद्यार्थी घडवलेत. आज आमचे विद्यार्थी शासकीय, निमशासकीय सेवेंसह उद्योग व्यवसायात आहेत, याचा मला विद्यार्थी भेटल्यावर सार्थ अभिमान वाटतो. सेवापूर्ती समारंभास अनेक विद्यार्थी उपस्थित आहेत. हे दृश्य पाहून आपली सेवा फलदायी ठरल्याचे आत्मिक समाधान आहे. ज्या शिक्षकांबरोबर काम केले ते सहकारी बंधू भगिनी उपस्थित आहेत हे पाहून मला खूपच आनंद झाला, असे भावनिक उद्गार मुख्याध्यापिका मीना कापडणीस अहिरे यांनी काढले. उत्तम चरित्र व संस्कार यामुळे माझी मुले, जावई, सून देखील जीवनात यशस्वी ठरले. ते आज IT क्षेत्रात उच्च पदावर कार्यरत आहेत.
हीच परमेश्वराने माझ्या चांगल्या कर्माची पावती दिली, म्हणून मी जीवनात यशस्वी शिखर गाठले. माझे पती के. बी. अहिरे, मुख्याध्यापक, माध्यमिक विद्यालय तळवाडे दिगर यांची खंबीर साथ मिळाली असल्याने शैक्षणिक क्षेत्रात मनोबल वाढले व मुख्याध्यापक पद यशस्वीपणे पार पाडले. जिल्हा परिषद आदर्श शाळा मॉडेल स्कूल, पिंपळे खुर्द, तालुका कळवण, जिल्हा नाशिक येथून मुख्याध्यापक पदावरून 31 मार्च 2025 रोजी सेवानिवृत्त होत आहे. शाळा सोडताना एका डोळ्यात आनंद अश्रू तर दुसऱ्या डोळ्यात दुःखाचा ओलावा असा प्रसंग सेवापूर्ती प्रसंगी येत असल्याचे सांगितले.
मला शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रामध्ये 35 वर्ष 4 महिने सेवा करण्याची संधी मिळाली. ही एक परमेश्वराने शिक्षिका या नात्याने मला मिळवून दिलेलं आहे. माझ्या ह्या सेवेच्या कालावधीत मला अनेक बालकांचे निस्वार्थ प्रेम मिळाले, अनेक सहकारी लाभले, त्यांचा मैत्रीपूर्ण सहवास व सहकार्य देखील लाभले. यामुळे माझी सेवा अतिशय आनंदाने पार पडली. मी शिक्षिका व्हावे ही माझ्या आईवडिलांची खूप इच्छा होती. मी 12वी सायन्स पास झाल्यानंतर माझ्या बरोबरच्या माझ्या ज्या चुलत बहिणी होत्या त्या DEdला गेल्या. मला मात्र DEd आवडत नव्हतं, कारण आमच्या कुटुंबात बरेच, माहेरच्याही कुटुंबात बरेच जण शैक्षणिक डिपार्टमेंटमध्ये आहे असल्याने मला असं वाटायचं की सगळेच जण आपण शैक्षणिक डिपार्टमेंटमध्ये नको, दुसरं काहीतरी आपण मार्ग स्वीकारायला पाहिजे. पण माझ्या आईवडिलांची नितांत इच्छा असल्याने माझ्या चुलत बहिणी DEdला गेल्या. मी 12वी सायन्स पास झाल्यानंतर पण त्यांनी मला DEdला पाठवलं आणि माझी इच्छा नसतानाही मला DEdला जावं लागलं. आता आईवडिलांची खूप मनापासून इच्छा होती, ते देखील शैक्षणिक क्षेत्रातच कार्यरत होते. त्यांचाच वारसा मी चालवला आणि ते दोघंही अतिशय धार्मिक आणि त्यांच्या कर्तव्यात एकनिष्ठ होते. मी 1989मध्ये सर्वप्रथम चांदवड तालुक्यातील शिरसाणे या गावात रुजू झाले. तेथे सर्वप्रथम माझ्या नोकरीची सुरुवात झाली आणि सुदैवाने माझे पती देखील माध्यमिक शिक्षक असल्याने शैक्षणिक कार्यात मला त्यांची चांगलीच साथ मिळाली. शैक्षणिक कार्यात मला त्यांची साथ चांगल्याच प्रकारे साथ मिळाली. वेळोवेळी चांगल्या प्रकारे ते मार्गदर्शन करत राहिले. माझ्याकडनं शैक्षणिक बाबतीत जरी मला काही अडचणी आल्या तरी त्यांनी मला ते मार्गदर्शन करून माझ्या त्या अडचणी सॉल्व्ह केल्या. कारण D.Ed झाल्यानंतर सर्व्हिसला लागणं आणि सातवी, पाचवी तर सातवीचे वर्ग म्हटल्यानंतर मॅथ्ससारखे विषय ते थोडेसे प्रॉब्लेम प्रत्येकाला नवीन येतातच. ते मार्गदर्शन मला आमच्या सरांकडून वेळोवेळी मिळत राहिलं. आईवडिलांचं मार्गदर्शन आणि सरांची खंबीर अशी साथ मला असल्यामुळे मी माझ्या जीवनात यशस्वी झाले. मला एक मुलगा आणि एक मुलगी असे दोन अपत्य. त्यांचे संगोपन आणि त्यांना यशस्वीरित्या जीवन जगण्याची दिशा, चांगल्या संस्काराची शिदोरी, जीवन जगण्याची दिशा, चांगल्या संस्काराची शिदोरी आमचे जे किकवारीचे कुटुंब आहे आणि द्याण्याचे कुटुंब आहे त्यांच्याकडनं त्यांना चांगल्या प्रकारे मिळाले. विशेष करून आई वडील आणि माझ्या सासूबाई. माझ्या सासूबाई, मी जेव्हा सर्व्हिसला लागली तेव्हा माझ्या सासूबाई ह्या माझ्या बरोबर आल्या. माझे दोन पुतणे आणि माझ्या सासूबाई त्यांना घेऊन मी शिरसाण्याला रुजू झाली. माझ्याबरोबर माझ्या सासूबाई राहिल्या, कारण सरांची बदली तळवाड्याला होती, त्यांना रोज अपडाऊन शक्य नव्हतं, म्हणून दोघं पुतण्यांना घेऊन मी शिरसाण्याला राहिली. माझ्या सासूबाई मला नेहमी प्रेमाने माझ्याशी बोलायच्या, माझ्या आईसारखंच सगळ्या गोष्टी मला त्या शिकवायच्या आणि त्या सर्वांना संस्काराची शिदोरी द्यायच्या. मी त्यांना मायच म्हणायची, कारण सगळेजण त्यांना प्रेमाने मायच म्हणायचे. अशा माय म्हणजे अशा सासू मिळणं हे सुद्धा एक भाग्याचं लक्षण आहे. माझ्या सासू अशा होत्या, वेळोवेळी प्रत्येक गोष्टीत अगदी मुलीसारखं मला प्रेमाने सगळ्या गोष्टी समजून सांगायच्या आणि या सर्वांच्या संस्काराची शिदोरी वेळोवेळी आमच्या कुटुंबावर पडली आणि माझ्या मुलांवर देखील पडली. म्हणूनच माझं कुटुंब हे यशस्वी ठरलं आहे. माझे जावाई देखील अत्यंत हुशार आणि कुशाग्र बुद्धिमत्तेचे. ते युरोपला आयर्लंड येथे IT क्षेत्रात उच्च पदावर अमेझॉन सारख्या नामांकित कंपनीत उच्च पदावर ते कार्यरत आहेत. माझी मुलगी पण इंजिनियर आहे, मुलगाही IT engineer आहे, माझी सूनसुद्धा IT engineer आहे. ह्या सगळ्या गोष्टी परमेश्वराने मला दिल्या, यात मी खूप समाधानी आहे. माझा एकूण सेवेचा कालावधी मी 20 नोव्हेंबर 1989 रोजी चांदवड तालुक्यातील शिरसाणे ह्या गावी मी प्रथम रुजू झाली आणि माझे पुतणे, माझी सासूबाई हा लवाजमा घेऊन तिथं मी 2 वर्ष कालावधी तिथं सेवा केली. त्याच्यानंतर मी आपल्या सर तळवाड्याला असल्यामुळे मी डिसेंबर 91 ते 2002पर्यंत मी तळवाड्याच्या केंद्र शाळेत आणि बीड शाळेत जवळजवळ 11 वर्ष सर्व्हिस केली व नंतर शहराच्या जवळपास मुलं थोडे मोठे व्हायला लागले, आपण पण शहराच्या जवळपास जायला काही हरकत नाही असं मन म्हणत होतं. आणि त्याच्यानंतर मी सटाण्याजवळ मुंजवाड येथे 2002मध्ये मी माझी बदली झाली आणि मी satana येथे स्थायिक झाली व मुंजवाडनंतर सटाण्यापासून मुंजवाडपासूनच जवळ मुंजवाडला मी अतिरिक्त शिक्षक म्हणून झाली. तर मग अतिरिक्त शिक्षक म्हणून समायोजनमध्ये औंदाणे येथे माझी बदली झाली. तिथं मी 11 वर्ष सेवा केली आणि 2012मध्ये ज्या आपल्या सिनियरिटीच्या बदल्या झाल्या त्याच्यात माझा क्रमांक लागल्यानंतर तालुका आऊट म्हणून बीड शाळा आणि केंद्रशाळा लोणेर येथे मी 6 वर्ष कार्यरत राहिले. लोणेरहून मी परत baglanमध्ये आली. baglanमध्ये इंदिरानगर मुंजवाड येथे 6 वर्ष सेवा केली आणि ती सेवा करत असतानाच मला 14 ऑगस्ट 2024 साली पदोन्नती मिळाली आणि पदोन्नतीने मी तालुका कळवण शाळा पिंपळे, तालुका कळवण येथील पिंपळे खुर्द शाळा एकदम उत्कृष्ट शाळा, आदर्श शाळा. आमच्या शाळेत असं बऱ्याच काही हायस्कूलमध्ये सुद्धा एवढ्या काही गोष्टी उपलब्ध बघायला भेटत नाही. एवढ्या पूर्ण मुलं म्हणजे ऑनलाईन शिक्षण पद्धती, मुलं टॅब वापरतात, आदिवासी भाग असून सुद्धा खूपच सुंदर शाळा आहे, प्रयोगशाळा आहे, सगळ्या गोष्टी, खेळाचं भरपूर साहित्य आहे. अशी खूपच अशी आदर्श शाळा मला मिळाली आणि आता त्या आदर्श शाळेतूनच मी 31 मार्च 2025ला सेवानिवृत्त होत आहे. माझा जो जीवनाचा शैक्षणिक प्रवास आहे तो एकदम आनंदाने आणि चांगल्या प्रकारे पार पडलेला आहे. याच्या मागे पाठीमागे तुमच्या सगळ्यांचे मला फार मोलाचं मार्गदर्शन आणि आशीर्वाद असल्यामुळे मी अगदी ही सेवा अव्याहतपणे चांगल्या प्रकारे केलेली आहे. धन्यवाद. तुम्ही सगळे आले, तुमचं सादर.
धन्यवाद मॅडम.
यावेळी कृष्णा रौंदळ, केदाबापू काकुळते, युवराज पवार, के.बी. अहिरे, अंबादास अहिरे, विजय पवार, रेवती पवार, नंदकिशोर अहिरे, प्राध्यापिका सूर्यवंशी मॅडम, जयराज अहिरे, आकांक्षा अहिरे यांची भाषणे झालीत. सेवापूर्ती समारंभास baglan, कळवण तालुक्यातील शिक्षक शिक्षिका, जिल्हा परिषद मॉडेल स्कूल पिंपळे खुर्द शाळेतील शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य, सरपंच, शिक्षक शिक्षिका व नातेवाईक उपस्थित होते.
I News.